ती हळद नी होगोरी. साधारणतः थंडीची चाहूल लागली की बाजारामध्ये ना पिवळी धमक अशी ओली हळद यायला सुरुवात होते. आणि अशी पिवळी धमक अशी ओली हळद पाहिली आणि मला ना माझ्या आजीच्या एका रेसिपीची आठवण झाली आणि म्हटलं ती रेसिपी ना तुमच्यासोबत शेअर करावी. तुम्हाला समजलंच असेल ना की आपण आज ओल्या हळदीचं लोणचं बनवणार आहोत. आणि एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे ओल्या हळदीचं लोणचं बनवायचं म्हटलं की त्यात एक आवर्जून गोष्ट माझी आजी वापरायची, ते म्हणजे मोहरीचं तेल. आजीसोबत लोणचं करताना माझं सर्वात आवडीचं काम असायचं ओल्या हळदीची साल काढणं. साल काढत असताना जो हळदीचा सुगंध येतो ना, तो अगदी लाजवाब. लोणचे करत असताना आजी छोट्या छोट्या टिप्स सांगायची. मसाले अगदी मंद आचेवरच भाजावे. मोहरी, जिरे, धने, बडीशेप आणि गॅस बंद केल्यानंतर सर्वात शेवटी मेथीदाणे. हे बारीक कुटलेले मसाले आणि मीठ एकत्र करून घेतले की त्याच्याबरोबर सर्वात महत्त्वाचं असायचं ते म्हणजे मोहरीचं तेल. आजीनं सांगितलेलं मला आठवतं बरं का. ही सर्व तयारी करण्याच्या आधी मोहरीचं तेल नेहमी गरम करून घ्यावं आणि थोडा वेळ बाजूला ठेवावं. त्यानंतर मीठ आणि मसाला घातलेल्या ओल्या हळदीमध्ये मोहरीचं तेल मिक्स करून घ्यावं. मिक्स केलेले लोणचं काचेच्या बरणीमध्ये भरायचं आणि छान 2 दिवस उन्हामध्ये ठेवून द्यायचं. हे असं आपलं मोहरीच्या तेलात बनवलेलं हळदीचं लोणचं तयार झालं.